नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा खूपच रागारागात निघालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कुठे चालली तू? अगं आपण एकाच घरात राहतोय ना, मग काय झालं एवढं चिडायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझं ना डोसकं उठलंय खूप, त्यामुळे चालले मी. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आपलं मस्त चालू आहे ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय बोलते धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला ना तुमच्या जबाबदारीची जबाबदारी कधी घेता येईल ना हेच कळत नाही मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय जबाबदारीची जबाबदारी कशी घेतात ती धूमकेतू? तेव्हा आता लगेच मीरा त्याच्या मित्रांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तुम्हाला काय, तुम्ही घरीत राहता होय, तुम्हाला फक्त तुमची कामं वेळेवर झाली पाहिजे हो की नाही, तेवढंच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, ही माझी लहानपणाची गावाकडची मित्र आहे, त्यामुळे जरा वेळ बसलो त्यांच्यापाशी, तुझं काय गेलं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो इकडे गावाकडे आल्यानंतर तुमची लहानपणाची मित्र, तिकडे शहरात सांगलीत तुमची संध्याकाळी दारू पिण्याची मित्र, परत डोकं दुखायला लागल्यानंतर ती दुसरी मित्र, गप्पा मारणारी दुसरी मित्र, असे हजारो मित्र आहेत तुमचे, त्यात मी काय करू, मी कुठे राहिले ते सांगा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायली तू? आता मात्र मीरा खूपच भडकलेली असते. तेव्हा हे सगळं बघून सत्याचे मित्र तिथून पळून जातात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे थांबा की, तुम्ही कुठे पळताय? तेव्हा लगेच आता सत्या मीराला म्हणू लागतो, बघ बघ तुझ्यामुळे ना माझे मित्र पळून गेले तिथनं, तू ना दरवेळेस मला असंच तोंडावर पाडत असते धूमकेतू, तरी पण मी आपलं तुझ्या मागे मागे करत असतो, सारखी तुझी काळजी घेत असतो, पण तुला त्याचं काहीच पडलेलं नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, एवढी काळजी आहे तुम्हाला माझी, मग चला की माझ्याबरोबर जरा फिरायला जाऊया आपण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे तुझ्या संगे फिरायला यायला. तेव्हा लगेच आता आजी येते आणि म्हणू लागते, काय रे सत्या, बायकोला फिरायला न्यायला तुझ्याकडे वेळ नाही आहे आणि मित्रांबरोबर गप्पा मारायला आहे वाटतं. त्याच वेळेस सुमी मावशी आणि आजी तिथे येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्ही कधी आला इकडं? तेव्हा आजी म्हणू लागते, तुम्ही दोघं जेव्हा भांडत होता ना तेव्हाच. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बघा ना आजी, दरवेळेस असेच माझ्या अंगावरती धावत असतात, नुसते भांडत असतात माझ्याशी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ आजी, हिला सांगून ठेवा, मी हिच्याबरोबर कुठे बी जाणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघा तुम्ही भांडू नका, आधी घरला चला बरं. तेव्हा तर सत्या पुढे निघालेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे एकटा कुठे चालला, तिला घेऊन ये बरोबर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का आता काय तिला चालता येत नाही का, तिला कडेवरती उचलून आणू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला तुमच्याबरोबर यायचंच नाही आहे, तुम्ही जा ना तिकडे जा.
तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं तुला सगळं स्वतःने जमतं ना, मग जा की तुझ्या आईकडे जा, तिकडे जाऊन राहा. आता मात्र रागात सत्या आणि मीरा दोघंही बाजूबाजूला निघून जातात. आता मात्र इथे आजीला टेन्शन येतं. तेव्हा सुमी मावशी आजीला म्हणू लागते, अगं म्हातारे बघ ना, या दोघांमध्ये तर खूपच मोठे वाद होत आहेत, त्यामुळे आता या दोघांना एक करण्यासाठी आजी तुलाच काहीतरी शक्कल घडावी लागेल हा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो गं, तू बोलते ते अगदी बरोबर आहे, पण काय शक्कल घडावी, माझं तर काही डोकंच चालत नाही. त्यानंतर इकडे आता राजू श्रेयासाठी शोरमा डोसा घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता राजू इथे श्रेयाला म्हणू लागतो, मॅडम तुम्हाला चिकन खायचं होतं ना, हा कसला डोसा खाताय, मी मागू का चिकन? तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, नाही रे, मला खाऊन तर बघू दे नेमकं झालंय कसं. आता लगेच ते एक घास खाऊन बघताच म्हणू लागते, अरे बापरे, खूप भारी खूप भारी झालंय रे, कुठल्या वयाचा असेल बरं हा शेफ? तेव्हा राजू म्हणू लागतो, मॅडम तुमच्याच वयाचा आहे. तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागते, लाव लाव बरं त्या शेफला फोन लाव, मला त्याच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता लगेच राजू इथे श्रेयाला फोन लावून देतो. तेव्हा लगेच आता रवी इकडे फोन घेतात. श्रेया म्हणू लागते, वाव काय मस्त डिश बनवली ना, काय नाव आहे त्याचं, शोरमा डोसा, खूप भारी, मला तर ती खाऊन ना इतकं भारी वाटतंय ना, एकदम असं रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय, मला असं नवनवीन खायला खूप आवडतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो का, मग ही डिश मी आता फायनल करून सगळ्यांना असं खायला देत जाऊ ना, हॉटेलमध्ये ठेवूया ना. तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागते, नाही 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 अजिबात नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय नाही? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अरे म्हणजे तू मला आवाजावं घालू नको, ही डिश ठेव, तू हॉटेलमध्ये ठेव, खरंच खूप भारी, मला चिकन खावंसं वाटलं होतं, पण एक घास खाताच ना सगळं काही विसरले रे मी, खूप भारी टेस्ट लागली आणि मला असं नवनवीन खायला खूप आवडतं, तू माझ्याच एजचा आहे ना, पण मस्त बनवतोय. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काय तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा श्रेया म्हणू लागते, राजू म्हणत होता, तो भेटला ना तुला, तेव्हा तो सांगत होता, आणि हे बघ मी इथे स्टुडिओमध्ये डबिंग करत असते आणि मला असं नवनवीन रिफ्रेशमध्ये खायला खूप आवडतं, त्यामुळे तू मला पाठवत जाशील ना, मी सांगेल ते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो हो तू कॉल करत जा, मी तुला सांगेल. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, तुझी बायको खूप लकी असेल रे, जिला असं मस्त मस्त खायला भेटत असेल, वाव. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही अजून माझं लग्न नाही झालं. तेव्हा श्रेया म्हणू लागते, काय ग्रेट, म्हणजे मी तुला आता कधीही फोन करू शकते. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय? तेव्हा लगेच श्रेया म्हणते, म्हणजे मला जर काही नवनवीन खावंसं वाटलं तर मी तुला फोन करू शकते ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो शुअर, तू करत जा मला फोन. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, मग तुझा नंबर दे ना मला. आता रवी लगेच आपला मोबाईल नंबर श्रेयाला देतो. तेव्हा आता श्रेया म्हणू लागते, ठीक आहे, खरंच खरंच खूप thank you, खूप भारी डिश बनवली तू. आता मात्र इथे रवीही खूप खुश होतो. त्यानंतर इकडे संध्याकाळी गावाकडे मस्त आजी, सत्या, मीरा आणि सुमी मावशी गप्पा मारत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच आजी गावाकडे खूपच मज्जा असते हो, मला खूप भारी वाटते इकडे. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, मग राहावा की इकडेच, आजीलाही सोबत होईल, इथे मस्त वातावरण आहे ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही नाही, तिकडे सत्याचा बाप बसलाय ना, असंच लहानपणी सत्याला मी इकडे ठेवलं आणि आला आणि घेऊन गेला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, का घेऊन गेले होते बाबा? तेव्हा लगेच आता आजी पाठीमागचं काही सांगणार ते सत्या म्हणू लागतो, बास बास झाल्या गप्पा आता, चला बरं खूप दमलोय ना आता आपण, चला बरं झोपायला, मला खूप झोप यायली. धूमकेतू तुला नाही यायचं का झोपायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी गप्पा मारते ना. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मीरा तू पण जा बरं, जा, आज तू पण खूप दमली, जाऊन झोपा बरं. तेव्हा आता मीरा आतमध्ये जाते. तेव्हा आता आजी आणि सुमी मावशी मात्र सत्याकडे बघून हसू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्हाला काय झालं असायला, तुम्हाला नाही झोपायचं का, चला झोपायला. आता मात्र लगेच सत्या आणि मीरा दोघेही आतमध्ये रूममध्ये जातात. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, आजी हे दोघे आतमध्ये गेलेत पण काय बी उपयोग नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, का गं, का असं म्हणते तू? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, हो मी जेव्हा सकाळी सकाळी झाडून घ्यायला जाते ना तेव्हा बघते ना सत्यादादा खाली झोपलेला असतो, दोन अंथरूण टाकलेले असतात, एक कॉटवर एक वरती एक खाली. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, हो का, मग आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर इकडे आता देविका घरी आलेली असते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, मग देविका आज खूपच खुश दिसते. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं माझ्या निरूपा ब्युटी वर्ल्डमध्ये आज इतके क्लायंट आले होते ना, खरंच खूप धंदा झाला आहे माझ्या पार्लरचा आज. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अरे बापरे, निरूपा आंटींचं नाव जास्तच चाललेलं दिसतंय. तेव्हा देविका म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता लगेच देविका ज्या मॅडमकडे मसाजसाठी जात होती तोच मॅनेजर तिथे आलेला असतो. आता मात्र त्या मॅनेजरला बघताच देविका आणि सोनाली घाबरतात. तेव्हा तो मॅनेजर येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्ही इकडे काय करायलाय? तेव्हा आता लगेच देविकाला आठवतं, पाठीमागे असंच पंकज जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा अर्ध्या रात्री या मॅनेजरने फोन करून देविकाला मसाजसाठी बोलवलेलं असतं. आता मात्र देविका म्हणू लागते, तुमचं इकडे काय काम आहे, मॅडमनी तर मला काहीही फोन वगैरे केलेला नाही आहे. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, मॅडमचं काहीही काम नाही आहे, काम तर माझं आहे तुझ्याकडे. तेव्हा आता देविका म्हणू लागते, हे बघा मी तुमचं काहीही काम करणार नाही आहे, लगेचच्या लगेच निघा इथनं. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, एवढी काय घाई आहे, आता तू लग्न करतेच आहे ना, मग मला तुझं एक सिक्रेट समजले, म्हटलं ते जरा सांगून जावं तुझ्या सासूरवाडीला.
तेव्हा आता देविका आणि सोनाली एकमेकांकडेच बघू लागतात. आता देविका घाबरलेली असते. तिला वाटतं की याला माझ्या भूतकाळाबद्दल नक्की समजलेलं आहे. तेव्हा आता लगेच तो मॅनेजर म्हणू लागतो, खूप चुरूचुरू बोलत होती ना, पण आता बघ मी काय करतो ते. त्यामुळे जर हे सगळं सिक्रेट असंच ठेवायचं असेल तर तुला मी म्हणेल तेच करावं लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्हाला कसं समजलं? तेव्हा लगेच आता तो मॅनेजर म्हणू लागतो, मी मॅनेजर आहे, सगळं कसं मॅनेज करायचं ना हे मला चांगलं जमतं बरं का, त्यामुळे इथून पुढे मी म्हणेल तसंच करायचं. त्याच वेळेस पंकज तिथे येतो आणि म्हणू लागतो, तू इकडे काय करतोय? माझ्या देविकाला त्रास देणं बंद करा, तुला सांगून ठेवतो. तेव्हा लगेच तो मॅनेजर म्हणू लागतो, तुझ्या देविकाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे मला. तेव्हा आता देविका मात्र घाबरते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए लगेच निघायचं इथनं, तुला सांगून ठेवतो, इकडे परत फिरकायचं बी नाही. तेव्हा आता लगेच पंकज काय बोलणार तीच देविका म्हणू लागते, जाऊ दे ना पंकज, कशाला नादाला लागायचं, दे सोडून. तेव्हा लगेच तो मॅनेजर म्हणू लागतो, घाबरली वाटतं, आधी तर खूप चुरूचुरू बोलत होती, पण आता काय झालं? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका तू गप्प बैस, अशा लोकांना त्यांची लायकी लगेच दाखवली पाहिजे बरं का. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नको ना. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, आता तर मी मॅडमला जाऊन सांगणारच आहे, कारण तुम्ही दोघांनी लग्न करण्याचं खोटं नाटक केलं आहे. आता मात्र देविका आणि सोनाली एकमेकांकडे बघून हसू लागतात. त्यांना वाटतं की देविकाचा भूतकाळच याला समजला आहे, पण तसं नसतं, त्याला तर पंकज आणि देविकाने लग्न केल्याचं नाटक केल्याचं समजलेलं असतं. तेव्हा आता देविका म्हणू लागते, हो का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मग घे लगेच जाऊन सांग, हे घे देविकाच्या मोबाईलवरनंच फोन कर आणि तुझ्या मॅडमला सांग. तेव्हा आता लगेच पंकज त्या माणसाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हो सांगणारच मी. तेव्हा देविका म्हणू लागते, तू मूर्ख आहेस, आम्ही जेव्हा ते सगळे पार्टी वगैरे झालं ना त्यानंतरच मॅडमची भेट घेऊन त्यांना सगळं सांगितलं होतं, त्यामुळे आता तर आम्ही लग्न पण करणार आहोत. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, असं आहे का, तुला बरी हीच पोरगी भेटली रे, जगात दुसऱ्या पोरी नव्हत्या का, ही पोरगी कशी आहे तुला माहीत नाही आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, माझ्या देविकाला नाव ठेवायचं नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे इकडे तिकडे जाऊन लोकांचे मसाज करत असते, आणखीन बी काय काय करत असेल कुणाला माहिती. आता मात्र पंकजला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो मॅनेजरला पकडतो आणि जोरजोरात मारू लागतो. इथे देविका मात्र खूप घाबरते. तो मॅनेजर तिथून निघून जातो. तेव्हा देविका लगेच पंकजला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, देविका रडायला काय झालंय, तुझी चूक नसताना तू एवढी का घाबरलीस? तेव्हा देविका म्हणू लागते, आज माझीही काळजी घेणारं हक्काचं माणूस माझ्याकडे कोणीतरी आहे, मला खूप भारी वाटते. आता मात्र पंकज देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे रूममध्ये सत्या आणि मीरा आता गप्पा मारत असतात. सत्या अंथरूण टाकत असतो खाली, तेव्हा तो मीराला म्हणत असतो, धूमकेतू एकदा गावाकडे काय झालं तुला सांगू माहिती आहे? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सांगा की काय झालं होतं? तेव्हा धूमकेतूला आता घाबरवण्यासाठी सत्या खोटी कहाणी सांगू लागतो. अगं गावात एक मोठं पिंपळाचं झाड आहे आणि त्याखाली काही दिसत नाही आहे, आभाळ वगैरे काहीच नाही, फक्त सुळसुळाट. एकदा असंच मी ते पिंपळाच्या झाडाखाली उभं राहिलो आणि अचानक असा जोराचा वाराही नव्हता, पण डायरेक्टच पिंपळाची सगळी पानं हलू लागली. बाजूची झाडं शांत उभी होती. मी खूप घाबरलो. तेव्हा तर मीरा म्हणू लागते, मग पुढे काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण हा सत्या दादा घाबरत नाही आहे, तो वाघासारखा तिथेच उभा राहिला ठामपणे. मग सगळं शांत शांत झालं आणि मग मी म्हटलं चला आता घरी जाऊया, असे म्हणून मी चार पावलं पुढे गेलो. तेच पाठीमागनं टपटप कुणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग मी पाठीमागे वळून बघितलं तर पाठीमागे कोणीच नव्हतं. त्याच वेळेस अचानक समोरून कोणीतरी आलं. आता मात्र मीरा जोरात ओरडते. आता मात्र सत्या हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बापरे किती घाबरले मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, किती घाबरतेस धूमकेतू, तसं तर म्हणत असते मी कशाला घाबरत नाही, अमकं नाही तमकं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय खोट्या कहाण्या सांगताय मला घाबरवण्यासाठी, किती घाबरले मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घाबरली ना, पण हा सत्यादा कुणाला बी कधी बी घाबरत नाही आहे, त्यामुळे तू सत्यादादाची बायको म्हणून असं ताट मानेने जगायचं, घाबरायचं नाही. त्याच वेळेस खिडकीतनं आजी आणि सुमी मावशी त्यांच्या गप्पा ऐकत असतात. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, आजी मग ठरल्याप्रमाणे सगळा प्लॅन करायचा ना? तेव्हा आजी म्हणू लागते, सांगितलेलं सगळं आणलंय ना, दे इकडे. आजी लगेच हळूच पिंजऱ्यातून उंदीर मामा आता खिडकीतून आतमध्ये सोडते. आता मात्र लगेच सत्या पाठीमागे वळून बघतो तर त्याला उंदीर दिसतो. आता मात्र पटकन सत्या बेडवरती पळतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू उंदीर उंदीर. आता लगेच मीराही म्हणू लागते, कुठे कुठे? तीही कॉटवरती चढते. तेव्हा सत्या आता लगेच मीराला मिठी मारतो आणि डोळे बंद करतो आणि म्हणू लागतो, उंदीर बापरे मला खूप भीती वाटते. तेव्हा आता आजी आणि सुमी मावशी हे सगळं बघून हसत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, उंदीर मामा येतो आणि एवढं घाबरता का? आत्ता तर तुम्हीच म्हणत होता सत्यादाची बायको आहे, ताटमानेने जगायचं, सत्यादा बरोबर असल्यानंतर कसलीही भीती नाही, आता काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला कशाचीच भीती नाही वाटत, पण उंदराची जास्त भीती वाटते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो उंदीर मामा आहे तो, मामा काहीही करत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, इतिहासात पुराणात मामाने जास्त धोका दिलेला आहे, त्यामुळे निरूपाचा भाऊ म्हणजेच माझा मामा ना, निरूपाच एवढी डेंजर आहे तर तिचा भाऊ माझा मामा किती डेंजर असेल. नाही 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 मी खाली झोपणार नाही, मला खूप भीती वाटते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो उंदीर मामा आहे तो काहीही करत नाही आहे.
तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग मी खाली झोपते, तुम्ही वरती झोपा. तेव्हा सत्य म्हणतो, नाही नाही नाही, तू इथून लांब जाऊ नको, तुला जर उंदीर मामा डसला तर तो बाप माझा पिच्छा सोडणार नाही, त्यामुळे तूही खाली जाऊ नको. आता मात्र आजी आणि सुमी मावशी हसत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग आता काय करायचं आहे? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सत्य म्हणत असतो, मी तर माझी उशी घेऊन इथे झोपणार आहे, मी खाली झोपणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण मलाही उशीशिवाय झोप येत नाही आहे, इथे दोन उशा बसणारच नाही. तेव्हा सत्या आपला हात पुढे करतो आणि मीराला म्हणू लागतो, तू इथे झोप. तेव्हा मीरा आता सत्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपते आणि म्हणू लागते, खूपच भारी उशी आहे. तर त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आजी येते. तर सत्या कॉटवरून खाली पडलेला असतो. तेव्हा आता तो जागा होताच उंदीर उंदीर म्हणू लागतो. आता मात्र आजी खूपच हसू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.